अडविला.
सांप्रत ज्या ठिकाणाहून जातोय ते हे सप्तदीपापैकी कुशदीप आणि या कुशदीपाचा राजा शतघुबडेश्वर म्हणतात.
हे शतघुबडेश्वर नरेश, तुझा मात्र काडीचाही संबंध नाही. माझं वैमनस्य देवलोकाशी आहे, तेव्हा स्वर्ग साम्राज्यावर माझं आक्रमण सुरू आहे, तेव्हा माझा मार्ग रोखू नकोस.
पण सांप्रत ज्यानं केवळ स्वर्ग साम्राज्यावर आक्रमण करून या कुशदीपातून मार्ग पत्करला, कोण आहे असा?
हस्तिनापूर नरेश राजा सोमेश्वर.
हे राजा सोमेश्वर, सांप्रत तुझ्या या केवळ जाण्यामुळं आणि तुझ्या या अतिक्रमणानं माझ्या प्रजेला नाग हानी पोचते आणि त्यांचा राजा या नात्यानं माझ्या प्रजेची होणारी हानी मला थांबवायची.
बोल. ए घुबडांच्या राजा, तुझ्या या तुझ्या पक्षांना माझ्यामुळे हानी पोहोचते.
काय? निश्चितच.
अरे याला कारण आहे, घटक तुझे जे आहेत ते दुर्बल आहे.
काय कारण? ए!
कारण मी थेट मारा तुझ्या या पक्ष समुदायावर केला नाही.
हम्म?
अंतरिक्षात सुरू असलेल्या शस्त्रास्त्रांचा मारा त्यांच्यावर होतोय, नपेक्षा त्यांना योग्य असा सुरक्षित निवारा कर.
थांब! ते तुझ्या मार्गात नाही. तू त्यांच्या वस्तीतून प्रवेश करता झालायस. असं असताना स्वतःच्या जीविताच्या भीतीनं त्याने तुला प्रतिकार केला. पण लक्षात ठेव, तू म्हणतोय ते दुर्बल आहे.
हो दुर्बल,
अरे तू कुठं सबल आहेस?
ऐकूया तरी.
अरे या स्वर्गाच्या दिशेनं प्रयाण करण्यासाठी कुशदीप हा एक मार्ग नव्हे, दुसऱ्या मार्गानेही जाणता येतं.
हम्म मग
पण मला तर असं वाटतंय तुझ्या पराक्रमाची, तुझ्या शक्तीची खुमखुमी तुला झाल्यामुळं त्या गर्वाभीतीनं पावलं टाकली.
हम्म ए घुबडा, माझं वैरत्व देवतांशी.
काय? हम्म?
तू तर सर्वसामान्य एक पक्षी. अरे रात्रीचं तोंडही बघू नये, कारण रात्रीच्या तुम्ही भेटता तेव्हा या अशा या घुबडाचं तोंड सुद्धा बघू नये, अपशकुन होईल.
हो?
मला जाऊ दे.
ऐ! रात्रीचा घुबडाचा तोंड बघू नये म्हणतोय, पण ही अंगा खांद्यावर घेऊन लक्ष्मी मिरवितोयस ना, त्या लक्ष्मीला फिरविणारा घुबडच आहे हे विसरू नकोस.
हो. हम्म ए
आणि दुसरा महत्वाचा प्रश्न, अरे तुला माझी महती कळली नाही म्हणून मी तुला दोष नाही देत, कारण कधी वृक्षाला पर्ण फुलं येत नाहीत, घुबडाचा दोष नसतो.
बोल. हम्म बर.
लक्षात ठेव, त्यासाठी वातावरण पोषक असावं लागतं. तुझ्या बाबतीतलं वातावरण तुला पोषक ठरत नाही म्हणून तू दुसऱ्याला कमी लेखतोय.
माझ्या वातावरणाचा कुठलाही संबंध नाही.
हम्म.
आणि केवळ देवी लक्ष्मी मातेचं म्हटलंस, आराध्य दैवत माझंही आहे, पण हे माझ्या अंगावर आहे, ते कुणाचं आहे?
हा. पण हा
या विश्वात कश्यप ऋषी, या कश्यप ऋषींच्या छत्तीस बायका.
हा हा हम्म.
आता सगळ्यांना सांगत बसलो तर माझं काम अर्धवट राहणार.
हो.
तेव्हा छत्तीस आपली.
हम्म.
कनकदंडा, या कनकदंड्यानं हिरे माणिक मोतींना जन्म दिला.
हा.
ते आमचेच सगळे आहेत, समजलं?
हम्म. अरे जन्म दिला.
तेव्हा आमचे आमच्याकडे राहतात, तेव्हा तू मध्यंतरी पडू नको, मला निघू दे.
हो. अरे कनकदंडानं जन्म दिला, पण लक्ष्मी मातेला विसरलास.
हो हो
लक्षात ठेव, तुझी दीनहीन अवस्था कधी होईल तोच लक्ष्मी मातेचा कोप माझ्या कधी तुझ्यावर होईल.
जा रे हे घुबडेश्वरा, तेव्हा हा जर का पक्षाचा राजा, हा घुबडांचा राजा या या सोमेश्वराला आव्हान देत असेल, स्वीकार. वैरी तू मातला, वैरी तू मातला, वैरी तू मातला, पाया ठेचला याचिता दांतला, पाय तो ठेचला, पाय तो ठेचला, पाय तो ठेचला, पाय तो ठेचला याचिता दांतला, वैरी तू मातला, वैरी तू मातला, सर्प जणू काळ सोड तू काळ, सर्प जणू काळ, सर्प जणू काळ, सर्प जणू काळ, सर्प जणू काळ सोड तू काळ, समय साधूनी, समय साधूनी, समय साधूनी, समय साधूनी तो वैरी तू मातला, वैरी तू मातला, वैरी
मेरे साथ. शाबास. वा, वा, केलंस. आता पुढे तुझ्या काही नाही, पुढे माझा प्रश्न आहे. ऐक, मी काही क्षण अजमावणी केली. कशाची? तर तुझ्या पराक्रमाची. देवतत्वावर म्हणे मात करण्यासाठी जातोयस, पण मला कारण हवं. आणि ते कारण का? तर ज्यानं देवतत्वाला ललकारलं त्याला मी अजमावल्यानंतर तो माझ्या साम्यतेचा, तो माझ्या योग्यतेचा, मी त्याच्या योग्यतेचा असं काही क्षण भासलं आणि या गोष्टीवर विश्वास बसला. म्हणून प्रथमतः मला तुझ्याशी एक नातं जोडायचंय आणि ते नातं या विश्वात मित्रत्वाचं नातं.
बस, समान शिले समान योद्धा विषयासी सख्यम. एकमेकांच्या बलाची अजमावणी झाली.
हो,
कुणीही कमकुवत नसून दोघंही समतुल्य आहेत आणि म्हणून मैत्रीचा हात तुला करतोय. हे मैत्रीचा हात
मित्रत्वाचा हात.
भुवनेश्वर आणि सोमेश्वर मी
पण या मित्रानं काय असं कारण ठेवून देवतत्वावर आक्रमण करावं कळेल का?
मी मनातून अगोदर मेलेलो आहे, झुरतोय.
हम्म ते दिसतंय.
लग्नाचा विचार मनात नव्हता, पण उगाचच माझ्या काकाने माझ्या लग्नाचा विचार मनात आणून दिला.
हा, पहिल्यांदा कुणाला नकोच असतं, कुणीतरी बिंबवणारा हवा.
तुझा अनुभव काय?
नाही काय, आम्ही वरून पाहत असतो ना.
वरून म्हणण्यापेक्षा निशाचर तुम्ही रात्रीचे फिरत असता.
आता रात्रीचा सगळ्याच काही पाहत राहिलं नाही आम्ही, त्यामुळे रात्रीचा प्रश्न नको.
तुम्ही दिवसा शक्यता दिसत नाही.
ऐक,
ऐक, माझ्या बाबतीतील समस्या आहे. निर्माल्य देशीचे राजकर्ते राजे निर्माल्य यांची कन्या पद्मावती एकमेकांना मनानं वरिलं, पण ज्येष्ठांच्या आज्ञे संमतीशिवाय लग्न कार्य होऊ नये म्हणून पित्याजवळ मागणी केली.
मग हा काय?
हस्त मागितला पण नकार, तो सुद्धा नकार पद्मावतीला दिला.
अरे मूर्खा,
आता राजा निर्मा काय बेत मला कळत नाही, म्हणूनच हा खटाटोप सुरू आहे.
म्हणजे तुला थेट नकार दिला?
नकार दिला, कारण कळलं नाही. मला सांग, हा हे जर कारण कळलं नसेल तर माझ्या चारित्र्याला डाग नाही का?
हा, निश्चितच. आणि म्हणून जर का देवतत्वावर आक्रमण करण्यासाठी जात असशील आणि हा
आणि तेही इंद्रदेवांचा राजा निर्माल्य हा जामात आहे.
काय
राजा निर्माल्याच्या आणि माझ्या द्वंद्वात इंद्रदेव खाली उतरले. इंद्रदेवाने मला विरोध दर्शविला आणि अखेर आपल्या नातीला आणि जामाताला घेऊन स्वर्गात गेले. आणि मग स्वर्गावर आक्रमण माझा सुरू
म्हणजे मला आपले सगळे देव आडवे आले की काय?
सगळे नाही, एकच पहिला आला.
फक्त एकच आला.
हो.
काळजी करू नकोस, आडवा आला असेल तुझ्या पुढ्यात उभा आणून ठेवेल.
म्हणजे तू काय ठरवतोयस? शाबास.
याला कारण काय?
काय?
तुझं कार्य आता स्थगित ठेव.
म्हणजे लग्न नको?
लग्न मी करणार. तुझं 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 लग्न मी करणार.
तू
कारण ज्या इंद्रदेवानं हस्तक्षेप करून स्वतःच्या नातीला जामाताला वाचविलं असेल असं त्याला वाटत असेल तर या कुशदीपाचा त्याग करून या मित्रासाठी हा घुबडेश्वर अमरावती जाणार.
धन्य धन्य मित्र घुबडेश्वरा.
हम्म.
एक तर मला तिनं कारण सांगायला हवं, न पेक्षा केवळ तिनं माझ्याशी लग्न करायला हवं.
हम्म.
तेव्हा माझ्या वतीनं तू जातोय, पण मी काय करू?
अरे तू काय करणार म्हणजे काय?
मी काय करू तोपर्यंत
अरे या कुशदीपाचा थांब.
तिथंच थांबू?
हो हो हो.
तिथंच? अरे मी मानव आहे, मग माझी व्यवस्था कशी काय?
हा म्हणजे तुला भूक लागली तर काळजी करू नकोस, गाजऱ्याची फळं आणून ठेवलेली आहेत.
निश्चितच. मग एक काम कर, इंद्रदेवांना सांग, इंद्रदेव त्यांचे जामात निर्माल्य आणि पद्मावतीला शेवटचं दर्शन घ्यायला हात लावायला बोलवा.
काय? हा का रे?
अरे काजराची फळं खाऊन मी मरणार नाही. अरे माणूस मी, मानव.
बरोबर आहे, मी विसरलो. अरे आमच्या आतडीला जे पचतं ते तुम्हाला कसं पचणार?
तुझी पचन शक्ती नाही आहे, मला कळलं आहे.
ओय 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 ओय.
तेव्हा एकच पद्मावती.
आणि न पेक्षा प्रश्नाचं उत्तर निश्चिंत मनानं राव.
बस.
पक्षी तुझ्या विरंगुळासाठी.
वायुदेवानं मित्र घुबडेश्वर रवाना झाला. पूर्ण असा आत्मविश्वास निश्चितच.